छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाविकास आघाडीच्या हर्सुल सावंगी जिल्हा परिषद आणि माळीवाडगाव व सावंगी पंचायत समिती गणाचा प्रचाराचा शुभारंभ शुक्रवारी लासूर स्टेशनचे ग्रामदेवता गणपती बाप्पांच्या चरणी काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष सूर्यकांत गरड, जिल्हा परिषदेच्या उमेदवार अमृता आमराव, सावंगी गणाचे उमेदवार संदीप गायकवाड, माळीवाडगाव गणाचे उमेदवार लताबाई प्रमुख पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर प्र यांनी प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर जनसमुदायाला संबोधित करताना किरण पाटील डोणगावकर म्हणाले की, महाविकास आघाडीचे जिल्हा परिषद उमेदवार अमृता आमराव, सावंगी पंचायत समिती गणाचे उमेदवार संदीप गायकवाड, माळीवडगाव गणाचे उमेदवार लताबाई पवार यांना विजयी करा असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल चंडालिया, जिल्हा सचिव संदीप गायकवाड, काँग्रेस जिल्हा सचिव रिचर्ड बत्तीसे, शिवसेना उबाठा गटाचे रोहिणी देवके, बाळासाहेब आमराव, ज्ञानेश्वर वाघचौरे, भास्कर बनसोडे, समाजसेवक अशोक कीर्तिकर रायपूर आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग भीम रोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.